गणपती बाप्पा मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय माजी आमदार अमल महाडिक व प्रदेश महिला उपाध्यक्षा भाजपा सौ शौमिका महाडिक तसेच महाडिक परिवार, कोल्हापूर.
अगोदर आपण घरगुतीमध्ये पण अ, चांगल्या प्रमाणे पर्यावरण पूरक लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद पण होते त्या दिवशी आणि जवळपास आम्ही साठ हजार अ, गणेश मूर्तींचे विसर्जन हे इराणी खणीला पर्यावरण पूरक पद्धतीने आपण केले होते. आज पण आपण आनंद चतुर्दशीसाठी मोठ्या प्रमाणावर अ, मनुष्यबळ तुम्ही आता बघत असेल की चार क्रेन्स आपण मोठ्या गणपतीसाठी लावलेले आहे. एक प्रायव्हेट क्रेन आहे, बाकी फ्लोटर्स, हमाली आणि वाहन हे सगळ्यांचं पण आपण नियोजन केलेले आहे. महानगरपालिकेचा कर्मचारी प्रत्येक विभागामध्ये, म्हणजे बावड्यातून येणारे पण सगळे गणपतीसाठी तिथे आणि प्रत्येक विभागामध्ये आणि इराणी खणीला पण तीन शिफ्ट मध्ये आपण कर्मचाऱ्यांच्या ऑर्डर्स काढलेले आहे. आणि आता सकाळपासून तुम्ही बघत असेल तर ऑलरेडी मंडळामार्फत गणेश मूर्त्यांना विसर्जनासाठी आण आणतात आणि मोठा गर्दी पण इथे दिसत आहे. अ, मला अ, कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने सगळं सर्व कोल्हापूर कोल्हापूरकरांना विनंती आहे की आपण यावर्षी पण पर्यावरण पूरकच अ, गणेश विसर्जन करूया आणि आपण सगळ्यांना आनंद चतुर्दशीच्या शुभेच्छा देते.